अग राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडी वाळा. अग राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला, तुला पुसतो घोंगडीवाला.
ए फुगड्या घाला, फुगड्या घाला, फुगड्या घाला, फुगड्या घाला, फुगड्या घाला.
वरून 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 असा असा तो हात आहे ना, तसा आतमध्ये टाका. हा आतमध्ये जायचा, हा आतमध्ये जायचा, आतमध्ये, हा आतमध्ये टाका. दोघांनी टोक टोक बाहेर काढा वरती, वरती टोक आहेत ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याचशा दिंड्या आल्यात आणि दिंड्या खेळत नाचत आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी मागोमाग जात आहेत. आणि इथे भाविकांची खूप गर्दी आहे आणि लाईन सुद्धा खूप आहे. तर जे दिंडी येते आणि जे आपले वारकरी दिंडी घेऊन येतात त्यांच्यासाठी डायरेक्ट दर्शन आहे आपल्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात. आपल्या विठ्ठलाचं त्यांना डायरेक्ट दर्शन देण्यात येतं, कारण वारकरी एवढी दिंडी खेळत खेळत आणि त्यांचा आनंद साजरा करत करत आपल्या विठ्ठलाच्या भेटीसाठी येतो, त्यामुळे त्यांना डायरेक्ट आपली एंट्री आहे आतमध्ये दर्शनासाठी. आणि बाकीचे जे आहेत आपले विठ्ठलाचे भक्त बाकीची जी मंडळी आली आहेत दर्शनासाठी त्यांना तर लाईन लावावी लागली आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो ही बघा, आणि मागे भली मोठी लाईन आहे आणि मी सुद्धा त्याच लाईनीत आहे. तर आता हळूहळू लाईन पुढे सरकेल. आता एक सव्वा तीन झालेत आणि सकाळी चारची ट्रेन असते, तर उशिरा दर्शन भेटलं तरी चालेल. मगाशी एक दिंडी होती, त्यात नाचलो, मजा आली, खूप आनंद भेटला, सुख आणि शांती भरभरून भेटली. आणि मुंबईच्या ताणतणावाने ग्रस्त झालेली जी माणसं असतात त्यांना तर हे एका अमृताशिवाय कमी नाही, अमृतापेक्षा हे कमी नाही. जे आपल्या भजन कीर्तनात जी गोडी आहे ती कुठल्याच कामात म्हणजे कुठल्याच म्हणतात ना दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी येत नाही. जिथे ही सुख शांती मिळते ती आपल्या भजन कीर्तनातच आणि विठ्ठलाच्या पायाशीच, ईश्वराच्या चरणीच सुख आणि शांती असते हे समजलं आहे. आता आता लाईनीत आहो आम्ही आणि भरपूर दिंड्या आहेत, नाचत गात खेळत दिंड्या पुढे जात आहेत. आणि एवढा वेळ कधी गेला, आम्ही एक वाजता आलो आणि आता दोन तीन तास कसे गेले काय कळलंच नाही. आणि नाचलो सुद्धा, मजा आली. आणि बऱ्याचशा दिंड्या खूप भारी करतायत सादरीकरण त्यांचं. काही काही भजन मंडळ आहेत ते सुद्धा आपले जे सादरीकरण आहेत ते सुद्धा खूप छान प्रकारे भजन म्हणतायत. तर अजून किती हार विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. तर आपले सर्व वारकरी संप्रदायाचे सगळे आपले वारकरी आलेत, तुम्ही बघू शकाल साईडला. तर सगळीकडे भजनांचा आणि विठ्ठलाच्या नामाचा नामघोष होतो इकडे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
फायनली आम्ही पोहोचलो. अरे बा विठ्ठला, बोल पलीकडे पलीकडे काय मला अलीकडे मला पलीकडे रे
पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा,
मला अलीकडे ने मला
पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, ए नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माझा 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 माझा.
कुणी गजर बोला, कुणी भजन बोला, बोला अभंग. कुणी टाळ घ्या, कुणी विना घ्या, कुणी घ्या मृदुंग.
कुणी टाळ घ्या, कुणी विना घ्या, कुणी घ्या मृदंग.
कुणी गजर बोला, कुणी भजन बोला, बोला अभंग.
कुणी गजर बोला, कुणी गजर बोला, बोला अभंग. चला पंढरीला, चला पंढरीला. राजा माझा पांडुरंग विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हात जोड रे बाबा, फक्त हात जोड बस. गर्दी झाली आहे बाहेर, चला. फक्त नमस्कार करा हात जोडून, चला.
इकडनं जावा तुम्ही तिकडं.